नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता इन्स्पेक्टर जय मंदिरात चौकशी करण्यासाठी आलेला असतो. आता इन्स्पेक्टर जय गुरुजींना विचारत असतो, नेमकं कधी झाली चोरी, कोणी चोर बघितले होते का तुम्ही इथे? तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, नाही नाही, सगळी लोक दर्शन घेऊन प्रसाद घेऊन जात होती आणि मीही सगळं आटपल्यानंतर घरी गेलो होतो. त्यानंतर कधी त्या चोरांनी दागिने चोरले ते मलाच सांगता येत नाही. तेव्हा आता लगेच राया तिथे येतो आणि म्हणू लागतो, अहो गुरुजी, हे समजा लय वांगाळ झालं ना, कधी झालं, काय झालं? तेव्हा लगेच गुरुजी म्हणू लागतात, अरे राया, सर्वजण जेव्हा घरी गेले ना त्यानंतर मीही घरी गेलो आणि तेव्हाच हे दागिने चोरीला गेले. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, नाही नाही, फार चुकीचं वागलेत, विठुरायाच्या दागिन्यांना हात लावलाय, मी सोडणार नाही त्यांना. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, ए तू काय करतो इकडे? तेव्हा लगेच राया जयला म्हणू लागतो, ओ घोरपडे सर, तुमच्या चौकीत नाही आलो, मी विठुरायाच्या मंदिरात आलो या. हो, त्यामुळे ना पटापट शोधा हे चोर कोण आहेत, कारण एवढा सगळा बंदोबस्त असताना कसे काय चोर इकडे आले हो? ओ गुरुजी, यांना ते सी सी टी व्ही दाखवा, असे आता राया म्हणू लागतो. तेव्हा लगेच आता गुरुजी म्हणू लागतात, अरे राया, चोरांनी ते सी सी टी व्ही कॅमेरे खराब केलेत. तेव्हा राया म्हणू लागतो, काय? अरे बापरे, म्हणजे खूपच मोठा प्लॅन होता तर. नाही नाही नाही, या चोरांना आता सोडायचं नाही हा. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ओ घोरपडे, बघत काय बसलाय नुसते, चोर सापडा की. अहो दरवर्षी इथे बंदोबस्त नसतानाही कधी दागिने चोरी गेले नाही आणि यावेळेस तुम्ही बंदोबस्ताला, त्यामुळे डायरेक्ट दागिन्यांचाच बंदोबस्त झाला, नेमकं काय भानगड काय? तेव्हा आता इथे जयला राग येतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ए राया, इथे येऊन एकतर माझ्या कामात हस्तक्षेप करतोय आणि वरतून माझ्यावरतीच आरोप करतोय, तुला सोडणार नाही हं, आतमध्ये टाकी ना तुला. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ओ जय सर, या गावचा नागरिक आहे मी हं, त्यामुळे मला अधिकार आहे जाब विचारण्याचा. तेव्हा तर लगेच इन्स्पेक्टर जय रायाची कॉलर पकडतो आणि म्हणू लागतो, गुंडाने मला जाब विचारावा एवढी पण माझी लायकी नाही आहे, एवढी वाईट वेळ अजून माझ्यावर आली नाही आहे, सांगून ठेवतो. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ए घोरपड्या, माझी कॉलर सोड पटकन. तर इकडे घरी मंजिरी निखिलला विचारत असते, अरे निखिल, जीजीला खरं खरं सांग बरं, तू हे पैसे कुठून आणलेत, कोणी दिलेत, खरं खरं बोल. तेव्हा आता निखिल मनाशीच म्हणू लागतो, काय सांगू मी ताईला, खरं जर सांगितलं तर ताई मला बोलेल, नाही नाही नको, काय करू मी आता, असे आता तू विचार करत असतो. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, निखिल खरं खरं सांग, कुठून आणली ही शेगडी तू, कोणी दिले तुला पैसे? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हो सांग निखिल, खरं खरं सांग. त्याच वेळेस निखिल म्हणू लागतो, अगं जीजी, मी कॉलेजमध्ये प्रोजेक्ट बनवलं होतं ना, त्याचं बक्षीस भेटलं आहे मला. आता मात्र जीजीला मंजिरीला खूपच आनंद होतो.
तेव्हा लगेच जीजी आता निखिलच्या तोंडावरनं हात फिरवते आणि म्हणू लागते, गुणाचं माझं पोरगं, पण एवढं मोठं बक्षीस देतात का, एवढं महागडं? तेव्हा लगेच आता निखिल म्हणू लागतो, अगं डिस्काउंटवर भेटली ती, त्यामुळे कमी पैशात भेटलेली असते. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, बघ जीजी, मी म्हटले होते ना आपला निखिल असं काही काम करणार नाही आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं खरंच थोड्या कमीच आया असतात ज्यांच्या नशिबात अशी चांगली मुलं असतात. आता मात्र जीजी रागाने शशिकलाकडे बघू लागते आणि म्हणू लागते, नाहीतर काहींकडे कितीही पैसा असला तरी त्याचा काही उपयोग नसतो. चला मंजिरी, आज ना आता हे निखिलने यंत्र आणलंय ना, त्यावर आपण काहीतरी गोडधोड करूया बरं का. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो हो चल बरं आपण उघडून बघूया. तेव्हा आता जीजी म्हणू लागते, अगं खूपच भारी यंत्र आहे ना. तेव्हा लगेच आता मंजिरी सर्वजण आतमध्ये शेगडी घेऊन निघून जातात. आता मात्र शशिकला त्यांच्याकडे बघून हसत असते. तर इकडे आता लगेच राया जयचा हात हिसकावतो आणि आपला शर्ट सोडतो. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, ए काल रात्री कुठे होता तू? इथे मंदिराच्या आसपास तर भटकत नव्हता ना? लवकर खरं खरं सांग, काल कुठे होता तू? त्यावर राया म्हणू लागतो, काल रात्री इकडे नव्हतो हेच वाईट होतं. जर मी इकडे असतो ना तर त्या चोरांना तिथेच पकडलं असतं. तेव्हा त्या लगेच जय म्हणू लागतो, तू मला जाब विचारतोय मला? तेव्हा त्या लगेच राया म्हणू लागतो, ज्याने कोणी हे दागिने चोरलेत ना त्याला मी सोडणार नाही हां, मग तो कोणी बी असू दे. तेव्हा त्या लगेच जय रायाला मारणार. तेच लगेच राया त्याचा हात पकडतो आणि हिसकावतो आणि म्हणू लागतो, ए घोरपड्या, माझ्यावरती हात उचलायचा नाही हां, कारण नसताना. असे म्हणून आता लगेच राया इथे जयची कॉलर पकडणार. तेच आता लगेच मंजिरी तिकडनं येते आणि म्हणू लागते, राया काय करतोय तू? तेव्हा राया म्हणू लागतो, ते मॅडम. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, अरे तिकडे दुकानात यायचं सोडून इथे यांच्यावरती हात उचलतोय, ते त्यांचं काम करतायत राया, अरे इथे मंदिरात चोरी झाली. तेव्हा लगेच राया आता तळतळून म्हणू लागतो, हो मॅडम, मी पण त्यासाठीच आलो, इथे विठुरायाचे दागिने चोरीला गेलेत, मग लेकरू तळमळणार नाही का, काळजी वाटणारच ना. तेव्हा आता लगेच इन्स्पेक्टर जय म्हणू लागतो, ए लेकरा एवढी काळजी वाटते ना, मग जा आम्ही शोधून काढू कोण चोर आहेत, चल जा तू इथनं. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, थांबा सर, तो काही चुकीचं बोलत नाही आहे, बरोबरच बोलतोय ना हो. असंख्य भाविक या मंदिरात येत असतात, सगळ्यांना हुरहुर लागली, खूप वाईट झालं काल. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर जय म्हणू लागतो, मंजिरी मी समजू शकतो सगळ्यांना दुःख झालं, काल मलाही हे जेव्हा कळलं ना तेव्हा मलाही खूप वाईट वाटलं, एक माणूस आणि एक पोलीस म्हणून पण खरंच. त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको, लवकरात लवकर हे चोर सापडतील. असे म्हणून आता इन्स्पेक्टर जय लगेच आजूबाजूला लोकं जमा झालेले असतात त्यांना म्हणू लागतो, तुम्ही काळजी करू नका, मी लवकरात लवकर या चोरांना सापडून काढेन म्हणजे काढेन. तेव्हा लगेच आता जय मंजिरीकडे येतो आणि म्हणू लागतो, मंजिरी काळजी करू नको तू. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, सर काल रात्री मी त्या माणसांबद्दल सांगितलं होतं त्याचं काय झालं? तेव्हा लगेच आता जय काय बोलणार तेच राया म्हणू लागतो, काय कुठला मॅटर आहे हा, काय झालं होतं? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया, जेव्हा मी इकडनं जात होते ना तेव्हा दोन माणसं असे अंगावरती चादर ओढून पळत होते, त्यांच्याकडे बॅग पण होती आणि तो माणूस मला धडकला आणि घाबरतच ती बॅग घेऊन पळाला. नेमकं चोर होती का कोण होती ते मला समजलंच नाही. आता मात्र राया मंजिरीकडेच बघू लागतो. तेव्हा लगेच आता मग राया विचारू लागतो, पुढे काय झालं, कुठे गेले होते ते? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, त्यानंतर मला जय सर भेटले, मग मी झालेला सगळा प्रकार त्यांना सांगितला. मग जय सर तुम्ही गेलता का त्या लोकांचा पाठलाग करत? तेव्हा आता जय म्हणू लागतो, हो मंजिरी गेलो होतो मी, तू सांगितल्याप्रमाणे त्या माणसांचा पाठलाग केला, त्यांना पकडलं, चौकशी केली. अगं पण त्यांना बस पकडायची होती म्हणून ते धावत बॅग घेऊन पळत होते गं, आणि त्यात तू धडकली, त्यामुळे ते जरा घाबरले, जरा विचित्रच वा वाटत होते ना, म्हणून त्यांनाही भीती वाटली. तेव्हा आता मंजिरी ही जयचा बोलण्याचा विचार करू लागते. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ मंजिरी, तू काळजी करू नको, मी लवकरात लवकर हे चोर शोधून काढणार म्हणजे काढणार. हे बघ आज माझा एवढा खास दिवस होता, मी सुट्टी घेतली होती तरी पण मी कामावर आलो. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, काय सुट्टी घेतली होती जय सर तुम्ही, कशासाठी? तेव्हा लगेच आता जय म्हणतो, काही नाही अशीच सहज. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही आत्ता तर म्हणत होतं ना खास दिवस आहे, काय खास दिवस आहे आज? तेव्हा आता इन्स्पेक्टर जय म्हणू लागतो, अगं मंजिरी आज माझा वाढदिवस आहे, त्यासाठी मी घरी जाणार होतो, आई बाबांबरोबर बड्डे सेलिब्रेट करणार होतो, केक कापणार होतो, औक्षण करणार होती आई, पण सगळं राहिलं कारण इकडे चोरी झाली ना, मग मला इकडे यावं लागलं. जाऊ दे नंतर कधी जाता येईल पुन्हा. तेव्हा आता लगेच मंजिरी आता जयसमोर येते आणि आपला हात समोर करते आणि म्हणू लागते, हॅपी बर्थडे जय सर. तेव्हा आता जयही लगेच मंजिरीच्या हातात हात देतो आणि आता दोन्हीही हातात हात धरून मंजिरीला म्हणू लागतो, खरंच मंजिरी thank you हा, पण मी असंच बोलून गेलो. तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, सर तुमचा बड्डे होईल, नका काळजी करू आणि एवढं मनाला वाटून घेऊ नका काही. तेव्हा आता लगेच राया मात्र रागानेच बघत असतो, कारण जयने अजूनही मंजिरीचा हात हातातच धरलेला असतो. तेव्हा लगेच आता मंजिरी पटकन आपला हात ओढून घेते. तेव्हा आता जय म्हणू लागतो, सॉरी हा, बोलण्याच्या नादात लक्षातच नाही राहील. तेव्हा आता लगेच इथे रायासमोर येतो आणि जयसमोर हात धरतो आणि म्हणू लागतो, ओ घोरपडे सर, बड्डे ना तुमचा, मग देतोय ना विश मी, असे म्हणून आता लगेच जय रायाच्या हातात हात देतो. तेव्हा तर राया म्हणू लागतो, घोरपडे सर वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
असे म्हणून आता जयचा हात जोरजोरात दाबू लागतो. तेव्हा आता लगेच जय म्हणू लागतो, बरं बरं thank you thank you. तेव्हा आता राया म्हणू लागतो, या चोरांनी पण खूपच भारी मुहूर्त निवडवला आहे तुमच्या बड्डेचा, हो की नाही? तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, राया काय बोलतोय तू? तेव्हा आता लगेच जय म्हणू लागतो, ठीक आहे मंजिरी, मग आता तू जा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही जय सर, असं कसं, तुम्हाला औक्षण करायचं होतं ना, तुम्ही तुमच्या आईकडे नाही जाऊ शकले, पण इथे माझी जीजी आहे ना, ती करेल तुमचं औक्षण, चला तुम्ही माझ्याबरोबर घरी. तेव्हा आता जय म्हणू लागतो, अरे बापरे, मला जे हवं होतं तेच झालंय आता. तेव्हा जय म्हणू लागतो, ठीक आहे मी कामाचं बघतो आणि तुला सांगतो. असे म्हणून जय बाजूला जातो. तेव्हा आता लगेच राया मंजिरीला म्हणू लागतो, ओ मॅडम कशाला त्या घोरपडेला घरी नेताय, चला आपण दुकानात जाऊ. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, राधा आलेली असेल दुकानात, तू जा दुकानात आणि तिथे व्यवस्थित काम कर, मी येतेच घरी जाऊन पटकन. आता मात्र रायाला राग येतो, तो तिथून निघून जातो. तेव्हा आता लगेच इन्स्पेक्टर जय त्याच्याकडे बघून हसत असतो आणि तो आता मंजिरीला म्हणू लागतो, मंजिरी चल निघायचं ना, जाऊया आपण घरी. असे म्हणून आता दोघेही इकडे घरी निघालेले असतात. त्यानंतर इकडे घरी आल्यानंतर जय नाना आणि जीजीचं दर्शन घेतो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अरे जय तू आधी बोलला असतास तर काही गोडाधोडाचं बनवून ठेवलं असतं ना रे तुझा वाढदिवसाला. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही जीजी, ते मी सहज बोलून गेलो आणि मंजिरी लगेच मला इकडे घेऊन आली, मला आईकडं औक्षण करायला जायचं होतं ना, पण ती बोलली माझी जीजी आहे चला म्हणून. तेव्हा आता लगेच जीजी म्हणू लागते, मग मंजिरी काय चुकीचं बोलली? अगदी बरोबर बोलली, आमच्या मंजिरीला खरंच खूप भारी जमतं हे समजं. तेव्हा आता लगेच जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी जा ना पटकन ते घेऊन ये ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो लगेच जाते मी. असे म्हणून रुजिदाने ती आतमध्ये जाते. तेव्हा जीजी म्हणू लागते, माझी मंजिरी खरंच खूप हुशार आहे बरं का जय. त्याच वेळेस आता इकडे राया दुकानात असतो. तेव्हा एक गिऱ्हाईक येतं. तेव्हा ते रायाला म्हणू लागतं, ही चादर फाटणार तर नाही ना, टिकेल ना चांगली? तेव्हा राया म्हणू लागतो, तुम्ही कष्टाच्या पैशाने घेताय ना, मग नाही फाटणार, टिकणारच. काल ज्या कोणी चोरांनी विठुरायाचे दागिने चोरलेत ना त्यांना सोडणार नाही मी. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, खरंच काल खूप वंगाळ झालं ना, कधी चोर सापडतील काय माहीत, सांगताच येत नाही. तेव्हा तर तो माणूस रायाला पैसे देतो आणि तिथून निघालेला असतो. तेव्हा राया ती चादर पॅक करून पिशवी देणार, तेच काचेचा ग्लास खाली पडतो आणि फुटतो. तेव्हा तो माणूस रायाला म्हणू लागतो, अहो राया भाऊ पटकन या काचा भरून घ्या, हे असं काच फुटणं खूपच अपशकुन असतं, त्यामुळे लवकरात लवकर हे भरून घ्या बरं पटकन. असे म्हणून तो माणूस निघून जातो. तेव्हा तर राया लगेच झाडू आणि सुपली आणतो आणि ती काच भरत असतो आणि म्हणू लागतो, हा घोरपडे मिस फायरच्या घरी गेलाय, नक्की काहीतरी याच्या मनात कांड शिजत असणार आहे, काय करत असेल? नाही नाही, असं जर असेल तर मला त्याच्यापासून मिस फायरला वाचवावं लागेल, पण ते कसं आणि काय करू मी, मला तर काही सुचतच नाही आहे. त्यानंतर इकडे आता लगेच मंजिरीने जो निखिलने आणलेल्या शेगडीवरती शिरा बनवलेला असतो त्याचा ती आता एकदम केकसारखा मस्त असं भारी बनवून आणते. तेव्हा लगेच आता त्यावर मनुके वगैरे ठेवलेले असतात. तेव्हा जीजी म्हणू लागते, बघ जय, आमच्या मंजिरीला ना सगळं काही खूप भारी जमतं, कधी कुठे काय करायचं ना हे तिला चांगलंच माहिती आहे. एखाद्याचा संसार खूप भारी करेल ती. आता मात्र जय तर मंजिरीकडेच बघू लागतो. तेव्हा नाना म्हणू लागतात, उमा तुला औक्षण करायचं आहे ना, मग गप्पा राहू दे, औक्षण करून घे. आता जीजी लगेच इथे जयचं औक्षण करते. आता लगेच नाना म्हणू लागतात, चला केक कापून घ्या. आता जय केक कापतो, नानांना जीजीला भरवतो आणि त्यानंतर मंजिरीलाही भरवतो. तेव्हा लगेच आता लगेच तो पुन्हा जीजी आणि नानाचं दर्शन घेतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे किती वेळा पाया पडणार आहे, बास कर आता. तेव्हा आता लगेच जय डोळ्यात पाणी आणण्याचं नाटक करतो आणि म्हणू लागतो, खरंच आज तुमच्यामुळे मला हे दिवस बघायला भेटले. माझा बड्डे असा कधीच झाला नाही. शाळेत होतो तेव्हाही एकटाच असायचो आणि त्यानंतर कॉलेज, नोकरी आणि जेव्हा कधी घरी यायचो तेव्हा आई औक्षण करायची, पण बाबा टूरवरती गेलेले असायचे, त्यांचं काम असायचं. त्यामुळे असं कधीच आई बाबा बरोबर असताना माझा बड्डेच झाला नाही. पण इथे आल्यानंतर एखादी फॅमिली असल्यासारखं तुम्ही माझा बड्डे साजरा केला आहे, त्यामुळे असा दिवस माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच आला आहे. म्हणून ना मला तुम्हाला सगळ्यांना पार्टी द्यायची. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, आपण ना संध्याकाळी बाहेर जेवायला जाऊया. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, जय कसं आहे ना, मला औषधं घ्यावी लागतात, त्यामुळे मला नाही जमणार रे. तेव्हा जीजी म्हणू लागते, आणि मलाही उशिरा जेवण केलं ना ॲसिडिटी होते, मलाही नाही जमणार. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, आणि मीही नाही येऊ शकत ना सध्या लगेच बाहेर, बाळ आहे माझं छोटंसं. तेव्हा आता लगेच जीजी म्हणू लागते, पण मंजिरी येईल ना, मंजिरी येईल. तेव्हा आता लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी कशाला, नाही नाही उगाच कशाला त्यांना त्रास, नको मी नाही जाणार. तेव्हा जय म्हणू लागतो, बरं झालं हा गोतावळा मला न्यायचाच नव्हता, आता माझा प्लॅन एकदम सक्सेसफुल होणार आहे. तेव्हा आता लगेच जीजी म्हणे लागते, अरे जय काळजी करू नको, मंजिरी येईल. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, मला आवडेल मंजिरीला घेऊन जायला, कारण तिच्यामुळेच आज हा दिवस मला बघायला मिळाला ना, त्यामुळे मला तिला पार्टी द्यावीच लागेल. पण तिची हरकत असेल, ती येत असेल माझ्याबरोबर तरच हा. तेव्हा जीजी म्हणू लागते, अशी कशी नाही येणार, येईल ना, येईल ती. तेव्हा मंजिरी नाही म्हणत असते, पण जीजी काही ऐकायला तयारच होत नाही. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे जीजी तू म्हणते तर मी जाते. तर इकडे दुकानात राया मात्र हैराण झालेला असतो, अजून कशा मॅडम आल्या नाही, काय झालं असेल तिकडे. तेव्हा आता तो डिफिकलला फोन करतो आणि म्हणू लागतो, मिस फायरकडे लक्ष दे, तो घोरपडे तिच्याबरोबरच आहे आणि सगळी माहिती मला शून्य मिनिटात पाठवा, मी इथे खूप काळजीत पडलोय, नक्की त्या घोरपडेचा काहीतरी प्लॅन दिसतोय, असे म्हणून आता फोन बंद ठेवतो. त्यानंतर इकडे संध्याकाळी मंजिरी तयार होत असते तेव्हा नाना जीजीला म्हणू लागतात, अगं उमा काय गरज होती असं रात्री मंजिरीला जयबरोबर पाठवण्याची. तेव्हा आता जीजी म्हणू लागते, अहो जास्त वेळा भेटी झाल्या ना की मन जुळतात आणि मला तर वाटतंय जयनी डायरेक्ट आपल्या मंजिरीला ना लग्नाची मागणीच घालावी. तेव्हा आता नाना म्हणू लागतात, उमा तुझा हा लग्नाचा विषय जरा बंद ठेव बरं का. त्याच वेळेस जय तिथे येतो आणि म्हणू लागतो, आवरलं का मंजिरीचं? त्याच वेळेस आता लगेच जीजी म्हणू लागते, नाही नाही आवरते, येईलच आता इतक्यात. तर इकडे वरती मंजिरी तयार होत असते, तिने सुंदर अशी साडीही घातलेली असते. त्याच वेळेस तिला रायाचा फोन येतो तेव्हा राया तिला म्हणत असतो, मॅडम तुम्ही दुकानात कधी येता? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राधा जरी आलेली नसली तरी आता तू काम कर, दुकान बंद कर आणि घरी चावी आणून दे, मी आज नाही येऊ शकत. तेव्हा आता राया म्हणू लागतो, हे बरं आहे, एक पार्टनर इकडे काम करू करू मरतोय आणि दुसरा पार्टनर घरी आराम करतोय, नेमकं करताय काय मॅडम तुम्ही घरी? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, तुला सांगितलं ना आज मी येणार नाही म्हणजे नाही. त्याच वेळी जीजी मंजिरीला आवाज देते आणि म्हणू लागते, अगं मंजिरी तयार झाली की नाही तू, आवर पटकन, जय आलाय. आता मात्र रायाने हे सगळं ऐकलेलं असतं. तर आता मंजिरी फोन बंद करते. त्यानंतर आता इथे जय मनाशीच म्हणत असतो, आज खूप दिवसांनी संधी चालून आली, आता या संधीचं सोनं करायलाच पाहिजे, या मंजिरीला आज माझं करावंच लागेल, असे आता तो मनाशीच म्हणत असतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता राया मंजिरीच्या घरी येतो तेव्हा रुजिताकडे तो दुकानाची चावी देतो आणि म्हणू लागतो, मिस फायर कुठे आज दिसल्या नाही, दुकानात आल्या नाही. तेव्हा लगेच रुजिता म्हणू लागते, मंजिरी बोलली नाही का तुला? अरे ती जयबरोबर डिनरला गेली. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, नाही नाही म्हणजे मिस फायर धोक्यात आहे, त्यामुळे मला तिला वाचवावंच लागेल. तर इकडे आता जयने मंजिरीला हॉटेलमध्ये आणलेलं असतं. त्याच वेळेस आता ज्यूस मागवलं जातं. तर लगेच आता वेटरला सांगून जय त्या ज्यूसमध्ये काहीतरी मिसळणार, तेच राया तिथे येतो. आता रायानेही वेटरचं रूप धारण केलेलं असतं. आता मात्र लगेच राया त्या वेटरला म्हणू लागतो, काय मिसळवलं आहे त्या ग्लासमध्ये, थांब आता मी बघतोच, असे म्हणून आता ते ज्यूस राया हातात घेतो. आता मात्र इथे इन्स्पेक्टर जयचा प्लॅन राया त्याच्यावरच कसा उलटवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.